आता आरुषला तुळशीच्या लग्नाच्या दिवशी नवरा नवरीची ऑर्डर दिलेली आहे की विचारायला हवाय, नाही तर करून घ्यायला हवे.
होय होय, आमच्या पण.
फक्त कामच करायचं तर मग सगळे रोबो बनवतात, ते रोबोच बनवा, त्या रोबोना कामाला लावा, म्हणजे माणसं फक्त सण साजरे करतील. मी लय बडबडताय, येडा आहे मी. नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजली मंडळीनो, सगळ्यांना सुप्रभात. चला स्वागत करतो आजच्या परत एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि निघालोय कामाला. गारवा आहे, गारवा एकदम असा वातावरणात, कारण पाऊस लय लागला ना काल. आज नाही आहे पण इकडं पूर्ण असा धरला आहे, म्हणजे आज येणार परत दिवसभरात तरी, आता नाही तर दुपारी संध्याकाळी कधीतरी येणार. बरं ते वादलाचा कुठं बातमीला दाखवली होता, त्या काय आला नाही, इकडपर्यंत पोचला नाही, तेवढा बरा झाला. पावसाचा सांगितलं तर पाऊस भरपूर लागलाच. पाटाचा पाणी काय आज काल दिवसभरात आला तेवढा काय कमी झाला नाही, तसाच आहे. चला आज जरा पक्षापिक्षांचा आवाज येतोय व्यवस्थित, नाहीतर मधी सगळं गारटलं होतं. काल सुट्टीच्या दिवशी तीन व्हिडिओ बनवलेत, तिन्ही अपलोड केलेत, एक आज होईल, तर तिन्ही सगळे नसतील बघितले तर तुम्ही बघा. सकाळी उठलो तर एकदम पावसान पाट्याला पाणी बिणी आणला होता, पाट्याचा मस्त खालखाल खालखाल पाण्याचा आवाज येत होता, म्हणून पाण्यावर जाऊन तो व्हिडिओ बनवला. नंतर दुपारी चाय बी पिऊन झाल्यावर रानात गेला होता जरांब्याकडं, ती पायवाट म्हणजे जंगलच झाला आहे, तिकडं काय जाऊन मन नाराज झाला एकदम तासाला बघून. त्याच्यानंतर संध्याकाळी इकडं पोरं आली, म्हणतात चल बाबू आता खेळायला. खेळताना तर थोडा टाइमपासवाला व्हिडिओ बनवला आहे, तर एकाच दिवसात काल तीन बनवलेत. आता कामावर निघालाय परत. चला निघालेला आहे. कुठं नातनी नातनीकडे गेल्या होत्या हो? कुत्रीला फिरवाय, कुत्र्याला फिरवायला. हां हां ठीक आहे ठीक आहे, चला. हां हां टाटा. बघा रस्तावालाच आहे अजून, गार गार वारा लागतोय, गार गार. गावात कसा डुलतोय बघा वाऱ्यावर. ऐका पक्ष्यांचा आवाज ऐका, मी शांत राहता.
आता नोव्हेंबर सुरू झाला आहे, नोव्हेंबरची एक तारीख आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिने झालं कामाला जॉईन होऊन, पण पहिला महिना तो दहा तारखेलाच जॉईन झालेला होता, तो काय भरला नाही पुरा. ऑक्टोबरमध्ये पण सुट्ट्या बऱ्याच झाल्या, तो पण नाही भरला. आता हा नोव्हेंबर तरी पूर्ण भरायचा, म्हणजे चार दिवस सुट्टीचं सोडून बाकी सव्वीस दिवस तरी पूर्ण भरायचा आहेत असा ठरवला आहे, तर करायला हवा आहे. आता विचार करतो आज छत्तीसवा दिवस असेल कामाचा आपला जॉईन होऊन, तर मग आता पन्नास झाल्याशिवाय थांबायचा नाही असा विचार केला आहे. एखादा संडे भरूया, कारण ह्या महिन्यात परत तुळशीची लग्न आहेत, वाघबारशी आहे, परत मोठी दिवाळी आली तर मग बगाड्याला पण नरवण गावात बगाडा होतो दरवर्षी, तो बघायला जायचा आहे. गावाला म्हटल्यानंतर ना मुंबईसारखा असा प्रॉपर पूर्ण महिना भरला, चार संडे सुट्टी किंवा ज्या पेड लीव असतात तेवढी सुट्टी असा होत नाही. गावाला काय ना काहीतरी सण असतातच, कोणाचं काय अडतं, काय काम असतं, घरगुती काय कार्यक्रम असतात, त्यामुळे सुट्ट्या होतातच. त्यामुळे गावात राहून जे गावातल्या गावात मजुरी करणारा त्यांचं जमून जातं, बुवा जेवढे दिवस काम केला तेवढे दिवस पगार बाकी असा. आता आम्हाला नोकरीवाल्यांना मुंबई गावात राहून पण मुंबईसारखा फक्त नोकरी म्हणजे नोकरी असा राहून नाही जमणार. तसं करायला पाहिजे ॲक्च्युली, पण बघूया, तसं नाही जमणार. मुंबईला कसा फक्त गणपतीला आणि शिमग्यालाच काय ते सुट्ट्या, बाकी रविवारची सुट्टी असते, बाकी किंवा मध्ये असतात ते पेड लीव असतात. इकडं तसं नाही. हां, फक्त गावाला राहून सुट्टी नाही घेतली तरी संध्याकाळी तरी माणूस येऊ शकतो सणाच्या दिवशी घरात, आहे ना. मुंबईत काय आता गणपतींना पण सुट्ट्या मिळत नाही, कारण बऱ्याच कंपन्यांमध्ये आता मी होतो त्या कंपनीत स्टाफ जास्त कोकणातलाच असतो. मग एकाच वेळी सगळं गेलं मग डिपार्टमेंटच बंद, मग काम कसं चालणार. मग कोणाला तरी बुवा तू सुरुवातीचा दोन दिवस जा, मी शेवटचा दोन दिवस जाता, मध्ये एक तिसरा चार दिवस जा, असा करायला लागायचा. तर म्हटलं नाही आपल्याला हे नाही जमणार. एकतर आपल्याला प्रत्येक सणाला गावाला जायला मिळत नाही, आणि शिमगा आणि गणपतीला जायचा तर पण धड सुट्टी आठ दिवस मिळत नाही, कारण गणपतीचा हा प्रॉब्लेम सगळे कोकणातला असतात म्हणून. शिमग्याचा प्रॉब्लेम असा असतो का शिमगा आपला दरवर्षी मार्चमध्ये किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात, जसं मार्च एंडिंगच्या टायमाला, मार्च एंडिंगचा क्लोजिंगचा जो सगळ्यात जास्त घाईवरचा किंवा टार्गेटवाला काम असतो तेव्हा येतो नेमका शिमगा. मग त्यावेळी पण माझा प्रॉब्लेम व्हायचा, बऱ्याच जणांचा होतो प्रॉब्लेम की मार्च एंडिंग असल्यामुळे सुट्टी मिळत नाही आणि आपल्याला गावाला एकदा आलो का शिमग्याला म्हणजे जत्रेला कोण जास्त येत नाही, जेव्हा पालखी घरात येते तेव्हा येतो जास्त आपण. तर मग पालखी आल्यानंतर पुढचं चार पाच दिवस अगदी शिमगा पुरा होईपर्यंत, देव राजधानी जाईपर्यंत राहायचा असा आपला विचार असतो. पाच सहा दिवसाची सुट्टी ती मला मिळायची नाही. मिळली तरी किंवा नाही मिळली तरी मी गावाला राहून शिमगा करूनच जायचा, तो विषय वेगळा, बॉसच्या शिव्या खाऊन, पण सुट्टी मिळत नाही. काय काय कंपन्यांमध्ये म्हणजे मला माझे सर एकदा बोलले होते की संत्या तू सारख्या सारख्या सुट्ट्या मारतोस, पण विचार कर काय काय कंपन्यांमध्ये कोकणी माणसांना, गावाकडनं आलेल्या कोकणी माणसांना घेतच नाही. तिथं लिहूनच म्हणजे सांग नियमच आहे की कोकणी गावाकडचे लोकांना not allowed, का तर सुट्ट्या शिमग्याला प्रत्येक सणाला गावाला जातात म्हणून. आता तो कंपनीचा नियम आहे, पण माणूस म्हणून माणसाला सण तर साजरे केले पाहिजेत ना. फक्त कामच करायचं तर मग सगळे रोबो बनवतात, ते रोबोच बनवा, त्या रोबोना कामाला लावा, म्हणजे माणसं फक्त सण साजरे करतील. हा फक्त आता पैशाची गरज कुठून पूर्ण होणार तो मार्ग काढायला लागेल. असो, मी लय बडबडता येडा आहे मी. हां आहे महाडकांच्या घराशी पोचला आमच्याच वाडीतल्या. आता पुढं थोड्या अंतरावर मधलेवाडीची हद्द सुरू होते. हा टर्न मारला का पुढं मधलेवाडीची हद्द, मधलेवाडीची घरा अजून टाईम आहे. माझ्या चपलांचा आता आवाज येत नाही ना पहिल्यासारखा. चपला नाही त्या आता नवीन, परवा कधी दोन तीन दिवस झालं असतील तेव्हा आबलोलीत जाऊन नवीन सँडल घेतले. सात वाजलं तरी अंकुश काय रस्त्यावर आला नाही. आता घरात त्याकडे जाऊन जरा बघूया काय करतोय, तयार निघालाय काय. हम्म.
चला मंडळीनू, हे बघा आपले अंकुश दादा.
चला
चला दादानू चला.
चला कुठनं जाऊया? रस्त्याने जाऊया चल.
हां टाईम आहे, चल रस्त्यानं. दादांनी नवीन सँडल घेतली ना, मला सांगितली नाही बा.
हा काल, अरे काल घेतली, बूट लागायला लागले माहिती का पावसात.
तू कधी घेतलीस नवीन? होय काय, मी पण घेतली बारीकशी, ही माझी आहे. हां, बूट लागायला लागलं म्हणून घेतलीस काय?
हा
माझ्या जुन्या ज्या होत्या त्या पावसाळी त्या <clears throat> चालून चालून झिजल्या,
खराब आहे ते बूट घालायचं ना,
खालनं होल पडलं, मग हे घातले.
बूट घालायचो ना मी, ते खराब नाही, ते पावसाळ्यात घालतच नाही
हां हां
मी आपलं
ठीक आहे.
घालत होतो.
चला ही अडवी बघा बारीकशी. आपल्या रस्त्यानं जावं, आपल्या आरामात चालत, गवतातनं चालण्यापेक्षा.
कसे
रस्त्यावर पोचलेला हा भिजलेला रस्ता, बाजू दोन्ही बाजूला गवत असा मस्त वाटतं आणि मधीच चालताना गारगार वारा, भारी वाटतंय.
काय होते
काय मग, काय तुझ्या वाडीत विशेष चालू आहे?
काय ना,
तुळशीच्या लग्नाची तयारी, मंडप बिंडप घालून झाला काय?
हा
मंडप घालून झाला काय?
आरुषने किल्ला बनवला.
आरुषनी बनवला ना?
अरे पण पाऊस पडतोय ना म्हणून वरती केलं.
हां हां, नाही पण आपण दाखवू आता उद्या वगैरे.
हा किल्ला बनवला होता, त्या पावसानं वाट लावली ना.
हां झालाय ना, परत करील ना काम.
हम्म खरे त्याला बोललो वरती झाकण ठेव.
हां, आता आरुषला तुळशीच्या लग्नाच्या दिवशी नवरा नवरीची ऑर्डर दिलेली आहे की विचारायला हवं नाही तर करून घ्यायला हवे.
होय होय आमच्या पण हो आमची नवरी
हां हां, आरुषला सांगा आमची नवरा नवरी बनवा दरवर्षीप्रमाणे. हां ठीक आहे ठीक आहे.
नवरीला नवरीला तरी द्याल ना, नवऱ्याला राहू दे, नवरीला तरी द्या. नवरा कुठं द्या, उभा कर.
मंडळीनू, आपला हा आरुष आम्हाला मागच्या तीन चार वर्षापासून तुळशीच्या लग्नाच्या दिवशी आपण नवरा नवरी करतो ना तुळशीत बनवायला, तर हा स्वतः हातान मातीच्या मूर्ती बनवून देतो, अगदी डिट्टो नवरा नवरीसारखी. त्याच्या आधी आपण आपला पारंपरिक एक काठी, त्याला आंब्याचा पान, एक सफेद कपडा, त्याच्यात हळदीत भिजवून त्याला पिवळा बनवायचा आणि मग तो असा ब त्या काठीला बांधून बनवायची नवरा नवरी. त्या मग पानाला डोळे काजळाचे वगैरे काढून लाल हळद कुंकू वगैरे लावून असं बनवायचे. आता आरुष छान मस्त बनवून देतो. तर आता यावर्षी पण असला आता तुळशीच्या लग्नाच्या दिवशी आम्ही तुम्हाला दाखवूच. हां, एवढं दिवस झालं बोलता आहे, पण ते आरुषची कार्यशाळा दाखवायची राहिलीच आहे.
होय होय अरे
सुट्टीच्या दिवशी समजतच नाही, बाहेरचा सगळा फिरतो आपण.
तू केला होतास ना व्हिडिओ?
हां, तो नाही मग पुढे अपलोड नाही झाला, तो पूर्ण नव्हता ना.
व्हिडिओ केला होतास ना?
आपण तो कधी केलेला, जेव्हा माझा घरभरणीचा पाचारण करायला आलेला होता त्या दिवशी.
हा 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 हा
तो शॉर्टकटवाला होता, आपल्याला सेपरेट त्याचा बनवायचा आहे. आता बनवू आपण.
ओके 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 या या.
Got it ना माय पॉईंट? I शपथ, सकाळी सकाळी इंग्रज झाडला मी. शे, उगाच लोकांना वाटायचा बाबा तर लय शिकलेला आहे म्हणून.
होय, कालची मॅच बघितली काय?
हा, अरे खतरनाक
एक नंबर झाली मॅच.
खतरनाक मॅच पुरी बघितलेली. काय खेळले रे पुरी.
हा, जबरदस्त.
मेन काय माहिती आहे की ऑस्ट्रेलियाला हरवलेला म्हणजे आता पुढं फायनलला साऊथ आफ्रिका आहे, तिला कसा पण हरवू रे, शंभर टक्के आपणच जिंकणार.
अरे साऊथ आफ्रिका पण एक पण नाही जिंकले वर्ल्ड कप.
नाही जिंकले लेडीजमध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडच जास्त जिंकलेत, फक्त एकदाच न्यूझीलंड जिंकले, बाकी कोणच नाही.
हा
त्यामुळं उद्या आपण जिंकूच, पण जरी नाही जिंकलो तरी कोणतरी नवीन विजेता मिळेल, त्यामुळं काय टेन्शन नाही, मग बरा वाटेल.
हा, ते खेळताना पण बोलवत होते तशी. हा हा, कारण म्हणजे जास्त ऑस्ट्रेलियानेच मारले.
हा, कॉमेंटर पण बोलवते ना, मस्त वाटते. हां, लेडीज टीम पण आणि जेंट्स पण. त्याला त्या ऑस्ट्रेलिया क्रिकेटच्या बाबतीतलं खतरनाकच आहे.
अरे आपल्या नाईन्टीच्या दशकामध्ये काय अं, ना गिलकिश गिलकिश वगैरे हेडन.
नाईन्टीजची टीम ही खतरनाकच होती त्यांची. हां, आतापेक्षा तर ते आता पण ते तसेच आहेत, पण तेव्हाची दहशत वेगळीच होती.
तेव्हा हा, तेव्हा रेडिओवर आपण ऐक- ऐकायचो मॅच.
ऐकायचे ते रेडिओवरचे कॉमेंट्री ऐकायचे तेव्हा.
हा, हेडन वगैरे गिलकिश वगैरे काय म्हणजे
हां, पॉन्टिंग त्यांचा डॉन होता, डॉन.
सहा विकेट गेले तरी अरे आता बॉलर काय खेळणार नाही, आता बॉलर काय खेळणार नाही.
तरी पण खेळतायत खेळतायत.
अरे बॉलर भेट भेटली काय त्याचं नाव आहे, ब्रेटली का तो?
ब्रेटली होता, मॅग्रा शेनवान होता.
अरे ब्रेट हा
ब्रेटली खेळायचा थोडा, पण त्याच्या आधी त्यांचा एक ऑलराऊंडर होता मायकल बेवन, तो शेवटपर्यंत टिकून कसा पण करून मॅच काढायचाच.
हा. अरे आम्ही आम्ही म्हणू आत- आता काय पाच सहा विकेट गेल्या, आता हा वसाडा काय खेळणार नाही. अरे वसाडा यायचा आणि सिक्स मारायचा.
मग
अरे मग आम्ही म्हणायचं बॉलर कधी ये- य- येतोय, बॉलर यायचा, पण अकरा अकरा प्लेअर पर्यंत तर खेळायचंच.
नाही तर डेंजर होतं. चला मंडळीनू, आता दादाच्या घराजवळ भेटू. टाटा. मंडळीनू, कामावरनं सुटलेला आहे, सहा वाजलेत आणि पाऊस काय करतोय बघा. दिवसाचा लागला आणि आता अजून ढग आलेत, बारीक बारीक निपालतोय आणि आम्ही वाट बघतोय दादाची. आणि हा आमचा दादा. दादा इकडे ये, या बाजूला ये. असं म्हणजे कसा समोर असा चमकशील ना. काय कसा वाटतंय वातावरण तुला आज?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? मग काय विचार, संध्याकाळी जाऊन बॅटरी चार्जिंगला लावायच्या का?
ते काय घरचे रोजच जातात, <laughs> दुपारचे पण जातात.
<laughs> काय काय आम्हालाच नाही जायला मिळत.
काल पण आमच्याकडे कुर्ल्याचा का कालवण होता.
बघ एकट्यान खाला मला नाही साम अजिबात माहिती पडून दिला. हा
आमचं काय मोठं भाव खात नाही, पण त्याला हा त्याला ते नदीचा यार्ड जाम आहे, पण खाणं बिणं काय नाही.
हा, तो फक्त हौशीन पकडून आणतो, खायला आम्हाला देतो.
मटण काय त्याच्यानंतर कुर्ल्या उरल्यांचं सांबार बिंबार काय नाही, कालवा बिलवा.
होय र, काहीच नाही, फक्त अंड अंड्याचाच फक्त खाल्ला तर.
मच्छी पण खाल्ल्यानंतर कोलंबी आणि अंड्याचं खाल्ल्यानंतर.
सुनील दादा. बरं आता काय, तळीवर ना जाताना खाऊ घेऊन जायचं आहे काहीतरी.
खतरनाक वाटतात रे ढग एकदम. हम्म. मंडळीनू अजून शृंगारतळीला जाऊ. काय आहे कोकण रत्न. चला मंडळीनू बसला हंसाखाली. पाऊस काय थांबला नाही अजून, बारीक बारीक चालूच आहे. चला भेटू उद्या.